पालघर लोकसभा मतदारसंघ अंतर्गत जव्हारमधील मतदान केंद्र 72 कुतूरविहीर येथे तयार केले आदर्श मतदान केंद्र. लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यात भारतीय निवडणूक आयोग यांच्या सूचनेनुसार लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024-22 पालघर अनुसूचित जमाती लोकसभा मतदारसंघ 129 विक्रमगड अनुसूचित जमाती गोविंद बोडके, भारतीय प्रशासक सेवा जिल्हा निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी पालघर, तसेच करिश्मा नायर मॅडम, भारतीय प्रशासक सेवा निवडणूक निर्णय अधिकारी पालघर यांच्या मार्गदर्शनाखाली युनिव्हर्सल इंग्लिश स्कूल जव्हार या शाळेच्या शिक्षक वर्गाने स्थानिक वस्तू वापरून कमी खर्चात आदिवासी जीवनशैली, त्यांची संस्कृती, त्यांचा दैनंदिन जीवनात वापर असलेल्या वस्तूंचे प्रदर्शन दाखवणारे PVTG अंतर्गत आदिवासी संस्कृती दर्शन आदर्श मतदान केंद्र जिल्हा परिषद मराठी शाळा कुतूरविहीर, तालुका जव्हार, जिल्हा पालघर मतदान केंद्र 72 कुतूरविहीर येथे तयार करण्यात आले. यामुळे मतदानाच्या टक्केवारीमध्ये वाढ झाल्याचे दिसले. Rajendra Bhagwan Bhoir, Times 9 Marathi news, Jawhar.
Times 9 Marathi, ध्यास नव्या संकल्पाचा.